नमस्कार, सुप्रभात.
जेथे चिरंतन जीवनाचे दर्शन होते, तेथेच कलादृष्टी स्थिरावते. मानवी हृदयावर सौंदर्याच्याद्वारे उन्नत संस्कार करणं हे कलेचं प्रमुख कार्य आहे. कलेची निर्मिती कुठल्याही विषयाच्या संपूर्ण ज्ञानातून किंवा निव्वळ बौद्धिक जाणीवेतून होत नाही. कलेचा उगम बुद्धीत नसून तो भावना व कल्पना यांच्या अपूर्व संगमात आहे. चरितार्थासाठी पैसा जरूर कमवावा, तो कमवलाच पाहिजे. पण पैसा कमवण्याच्या नादात आयुष्य इतकं घालवू नये की पुढे तो पैसा खर्च करायला पुरेसं आयुष्यच हाती असू नये. दुःख भोगणारी व्यक्ती आयुष्यात पुढे जाऊन कदाचित सुखी होऊ शकेल, पण दुःख देणारी व्यक्ती आयुष्यात पुढे जाऊन कधीही सुखी होत नाही. आपल्या बरोबरीचे लोक जेव्हा आपल्याशी निकोप स्पर्धा करू शकत नाहीत, तेव्हा ते आपल्याशी द्वेषातून ईर्ष्या करू लागतात. सत्य हे शाश्वतच असते. ते अनेकदा मौन पाळते, तर खोटे क्षणभंगुर असते, पण त्याचा आवाज मात्र अधिक मोठा असतो. आयुष्यात ज्याची वाट आणि चाल नेहमी योग्य दिशेने असते, भाग्य त्याच्याबरोबरच चालते. धन्यवाद.